नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या, जिथे महाराष्ट्राच्या राजकारणापासून ते जागतिक घडामोडी, सोने चांदीच्या किमती आणि क्रिकेटमधील हालचालींपर्यंत प्रत्येक अपडेट थेट तुमच्या आयुष्याशी जोडलेला आहे. सर्वात आधी महाराष्ट्राच्या राजकारणाची बातमी. राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा अजित पवार यांचा दबदबा स्पष्टपणे दिसून येतो आहे. अलीकडील राजकीय घडामोडी आणि बंद दरवाजामागे झालेल्या बैठकींमधून हे स्पष्ट झाले आहे की सत्तेच्या संतुलनात अजित पवार यांची भूमिका अत्यंत निर्णायक ठरत आहे. सरकारमधील निर्णय असोत किंवा संघटनेची दिशा ठरवण्याचा प्रश्न, प्रत्येक पातळीवर त्यांचा प्रभाव जाणवत आहे. दुसरीकडे विरोधक या परिस्थितीकडे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून पाहत आहेत. काही नेते याला राजकीय अनुभव आणि मजबूतीचे फलित मानत आहेत, तर काही जण यावर संधीसाधू राजकारण अशी टीका करत आहेत. त्याचवेळी काही पक्षांमध्ये अजित पवार यांच्याबाबत सहानुभूतीही दिसून येत आहे, ज्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण आणखी रंगतदार बनले आहे. अजित पवार यांच्या पत्नीबाबत बोलायचे झाले तर त्या थेट आक्रमक निवडणूक राजकारणात सक्रिय नसल्या तरी सामाजिक आणि संघटनात्मक पातळीवर त्यांची उपस्थिती महत्त्वाची मानली जाते. त्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रम आणि राजकीय व्यासपीठांशी जोडलेले आहेत. सध्या भाजपशी संबंधित कार्यक्रम आणि समर्थित मंचांवर त्यांची सक्रियता पाहायला मिळत आहे. राजकीय वर्तुळात त्यांना बॅकएंड रणनीती आणि सामाजिक प्रतिनिधित्वाच्या दृष्टीने प्रभावी मानले जाते. आता आंतरराष्ट्रीय पातळीवरील घडामोडीकडे वळूया. अमेरिका आणि भारत यांचे संबंध आता नव्या रणनीतिक टप्प्यात प्रवेश करत आहेत. संरक्षण, तंत्रज्ञान आणि व्यापार या क्षेत्रांमध्ये सहकार्य अधिक मजबूत होत आहे. अमेरिका भारताकडे आशियातील एक विश्वासार्ह आणि मजबूत भागीदार म्हणून पाहत आहे, तर भारताने स्पष्ट केले आहे की सहकार्य वाढवले जाईल, मात्र रणनीतिक स्वायत्ततेवर कोणतीही तडजोड केली जाणार नाही. या संबंधांचा परिणाम येत्या काळात जागतिक राजकारण आणि अर्थव्यवस्थेवर स्पष्टपणे दिसून येईल. देशातील इतर राज्यांकडे पाहिले तर उत्तर प्रदेशात पायाभूत सुविधा आणि गुंतवणूक प्रकल्प वेगाने पुढे जात आहेत. बिहारमध्ये प्रशासकीय सुधारणा आणि रोजगार योजनांवर चर्चा सुरू आहे. दक्षिण भारतीय राज्यांमध्ये I T आणि स्टार्टअप क्षेत्राला नवी गती मिळत आहे, तर पश्चिम बंगालमध्ये राजकीय वक्तव्ये आणि संघटनात्मक हालचाली सातत्याने चर्चित आहेत. आता पैशांची बातमी, म्हणजेच सोने आणि चांदी. सोने आणि चांदीच्या किमतींमध्ये सध्या थोडा चढउतार पाहायला मिळत आहे. तज्ज्ञांच्या मते जागतिक अनिश्चिततेच्या काळात सोने अजूनही सुरक्षित गुंतवणूक मानली जाते, तर औद्योगिक मागणीमुळे चांदीला पुढील काळात फायदा होऊ शकतो. लहान गुंतवणूकदारांसाठी घाई न करता टप्प्याटप्प्याने आणि विचारपूर्वक गुंतवणूक करणे अधिक योग्य ठरेल. आता क्रीडाविश्वातील बातमी. क्रिकेटच्या मैदानावरही हालचाली वेगाने सुरू आहेत. भारत टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये नव्या खेळाडूंना संधी देत भविष्यासाठी तयारी करत आहे. पाकिस्तानचा संघ निवड आणि सातत्याच्या अभावामुळे प्रश्नांच्या भोवऱ्यात सापडला आहे, तर बांगलादेश टी ट्वेंटी क्रिकेटमधील सहभाग आणि कामगिरीबाबत नव्याने रणनीती आखण्याच्या विचारात आहे. येणाऱ्या स्पर्धांमध्ये आशियाई क्रिकेट आणखीच रोमांचक होणार आहे.
या सर्व बातम्यांतून एक गोष्ट स्पष्ट होते. आजचे जग केवळ राजकारण, अर्थव्यवस्था आणि खेळांवर नाही, तर योग्य माहिती आणि जागरूकतेवर चालते. जर तुम्हाला दररोज अफवामुक्त, तथ्याधारित आणि विश्वासार्ह बातम्या पाहायच्या असतील, तर आमचा चॅनल आत्ताच Follow आणि सबस्क्राईब करा.
After careful deliberation, reached a decision. Bangladesh will proceed as the host.
यूट्यूबवर ॲट दिनेश्वर तीनशे साठ आणि इंस्टाग्रामवर दिनेश्वर डी एस, कारण बातमी तीच जी खरी आहे.